नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहे गावाकडची एकदम रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले आपण घेतलेलं आहे पनीर. पनीर हे विकत आणलेलं आहे. पनीर कसं बनवायचं याचा व्हिडिओही मी चॅनलवर अपलोड करणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण इथे घेतलेलं आहे कच्चं टोमॅटो, कांदा, थोडीशी अद्रक, थोडी 2-3 हिरवी मिरची, लसूण आणि 2 विलायची. हे तर नॉर्मल साहित्य आहे, आणखी मसाले वगैरे आपण नंतर घेणारच आहोत. तर हे जे कांदा आणि टोमॅटो आहे ते आपल्याला सगळ्यात पहिले उकडून म्हणजे शिजवून घ्यायचे आहेत. टोमॅटोमधलं बी काढून ते कट करून घ्यायचे आहे आणि कांद्याचेही काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही याला कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता, पण कढईमध्येही हे लवकर शिजले जातात. हे पाणी टाकायचे, त्याच्यात हे कांदा आणि टोमॅटो टाकायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. कढईतही हे एकदम व्यवस्थित शिजले जातात, म्हणून मी इथे कढईत शिजवत आहे. अगदी 15 ते 20 मिनटातच आपला टोमॅटो आणि कांदा आहे ते छान असे शिजून झालेले आहेत आणि आता आपल्याला ते मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचे आहेत. तर मिक्सरमधून याची एकदम एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला काढायची आहे. तर ती आता आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर जी आपली टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट आहे ती टाकायची आहे. तर सगळ्यात पहिले हे जे दोन्ही आहे तर हेच परतून घ्यायचे आहेत आणि मसाले वगैरे आपण ते नंतर याच्यात टाकणार आहोत. तर जी सगळी पेस्ट आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करायची आहे आणि आपलं टोमॅटो आणि कांदा त्या मीडियम फ्लेमवरच छानपैकी असा परतून घ्यायचा आहे. जी आपली टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट आहे ती सारखी परतत राहायची आहे, म्हणजे ती खाली लागणार नाही म्हणून. तर आता आपल्याला नंतर जे आपले बाकीचे मसाले आहेत तेही मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. तोपर्यंत ही जी पेस्ट आहे ती परतत राहील. तर नंतर आपण थोडेसे 4-5 जे आहेत तर ते काजू घेतलेले आहेत, त्यांनी जी आपली ग्रेव्ही आहे ती खूप छान होईल. आणि जे आपलं लसूण, अद्रक, विलायची, हिरवी मिरची आणि जे आत्ता आपण काजू घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि थोडंसं आपण खोबरंही याच्यात टाकलेलं आहे. मग त्याची छान अशी एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ही आपली जे टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट आहे त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. जी आपली टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट आहे ती परतून परतून थोडीशी कमी झालेली आहे, म्हणजे छान अशी परतली गेलेली आहे. आता त्याच्यात जे आपण हे बाकीचं जे मिक्सरमधून काढलेलं मिश्रण आहे ते ॲड करणार आहोत आणि मग तेही या जी आपली पहिली पेस्ट आहे त्याच्यासोबत थोडीशी परतून घ्यायची आहे. आता ह्या ज्या दोन्हीही पेस्ट आहेत तर छान अशा परतून घ्यायच्या आहेत.
जोपर्यंत याच्यातलं पाणी पूर्णपणे जळून जात नाही तोपर्यंत ही पेस्ट चांगली परतूनच घ्यायची आहे. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की आपली जी पेस्ट आहे ती किती कमी झालेली आहे आणि फक्त अशी पेस्टच बाकी आहे, त्याच्यात जे पाण्याचं प्रमाण आहे ते सगळं जळून गेलेलं आहे. तर छान अशी पेस्ट आपली परतून झालेली आहे. आणि हे आहे पनीर, त्याचे कट करून घेतलेले आहे आणि ते पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवलेलं आहे. आणि हे आहेत आपले मसाले. तर याच्यामध्ये आहे गरम मसाला, घरचा एक मसाला, काळा मसाला आणि लाल मिरची पावडर. तर असे हे मसाले आपण इथे घेतलेले आहेत. तर ते सगळे मसाले आपली जी पेस्ट आहे त्याच्यामध्ये आता आपण ॲड केलेले आहेत. आणि आता तेल खूप कमी आहे तर म्हणून थोडंसं तेलही याच्यात आपण ॲड करणार आहोत. तर आता हे जे सगळं आपण टाकलेलं आहे, आपलं सगळा मसाला आता हा रेडी झालेला आहे एकदम परफेक्ट असा. आणि तो सगळा आता आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडासा परतून घ्यायचा आहे. तर याची स्मेल तर खूपच छान येत आहे आणि जो मसाला आहे तोही आपला खूप चांगल्या प्रकारे आपण परतून घेतलेला आहे. मेन म्हणजे हे परत व्यवस्थित परतून घेणं हेच ह्या भाजीचं मेन आहे. तर जो आपला मसाला असतो, आपलं जे मिश्रण असतं, ग्रेव्ही असती, ती सगळी याच्यावरच डिपेंड आहे. म्हणून आता आपला जो मसाला आहे तो छान प्रकारे असा एकदम परतून झालेला आहे. हा मसाला छान प्रकारे शिजून घेण्यासाठी आपण त्याच्यात अगदी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मग परत तो मसाला त्या पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोड्या वेळ शिजू द्यायचा आहे. या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो, पण भाजीची जी टेस्ट आहे ती खूप छान होते. एकदम रेस्टॉरंटमध्ये आपण खातो किंवा त्याच्याही पेक्षा छान अशी या भाजीची टेस्ट बनते. तर ज्यांना कुणाला तरीदार भाजी आवडते त्यांनी ही रेसिपी नक्कीच करायला पाहिजे. आपण मीठ यामध्ये आणखी टाकलेलं नाही आहे. तर आता आपण सगळं मसाला परतून झाल्यानंतर यात ॲड करणार आहोत थोडंसं मीठ. यात मीठ ॲड केल्यानंतर आता आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं पाणी. तर आपण सगळ्यात पहिले खूप कमी पाणी टाकलं होतं, तर आता थोडंसं पाणी टाकून हा जो मसाला आहे तो पुन्हा एकदा छान प्रकारे असा शिजवून घ्यायचा आहे. तर ही जी भाजी आपण करतो आहे तर त्याच्यात आपण सगळं खूप छान प्रकारे परतून पण घेतलेलं आहे आणि जो मसाला आहे तो चांगल्या प्रकारे आपण शिजवून पण घेत आहोत. तर त्याच्यामुळे म्हणजे आपण ही घरची भाजी खाल्ली तर आपल्याला याने कुठलाच त्रास होणार नाही, म्हणजे पोट खराब होणार नाही किंवा ॲसिडिटी होणार नाही. पण आपण जेव्हा रेस्टॉरंटमधली भाजी खातो तर तेव्हा मलाही असं फील होतं, म्हणजे मळमळ होते किंवा पोट खराब होतं. पण ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही, कारण आपण जे मसाले आहेत ते खूप म्हणजे व्यवस्थित प्रमाणात टाकलेले, खूप जास्त प्रमाणातही टाकलेले नाही आहेत आणि सगळं आपण चांगलं परतून आणि व्यवस्थितपणे शिजवूनही घेत आहोत.
आता हे पाणी टाकल्यानंतरही आपण थोडंसं एक 5 मिनिट पुन्हा शिजवत आहोत आणि आता याला तरीही खूप छान प्रकारे अशी आलेली आहे आणि याची स्मेलही खूप सुंदर अशी येत आहे. तर आता आपली ही जी आहे ग्रेव्ही ती पूर्णपणे रेडी आहे आणि नंतर पनीर आणि थोडंसं पाणी आपण याच्यात ॲड करणार आहोत. तर आता आपल्याला याच्यात पनीर कसं टाकायची याची प्रोसेस करायची आहे. पनीर जे आहे ते आपण धुवून आणि कट करून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि कढई जी आहे ती एकदम मीडियम फ्लेमवरच ठेवायची आहे. आणि हे जे तूप टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे पनीरचे तुकडे केलेले आहेत ते टाकायचे आहे आणि ते अगदी थोड्याशा प्रमाणात परतून घ्यायचे आहेत. आता आपलं जे तूप आहे ते चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि त्याच्यात आता आपण ॲड करणार आहोत पनीरचे जे आपण तुकडे केलेले आहेत ते. तर तुम्हाला पनीर जर कमी आणखी याच्यापेक्षा छोटे साईजमध्ये पाहिजे असेल तर तशा प्रकारे तुम्ही ते कट करून घेऊ शकता. तर आता हे पावशर पनीर आम्ही आणलेलं आहे आणि त्याची आता आपण भाजी करत आहोत. तर हे जे पनीर आहे ते खूप जास्त चमच्याने खूप हलवत नाही राहायचं आहे, कारण त्याचे खूप तुकडे होतात किंवा म्हणजे बारीक होतं ते, म्हणून थोडंसं हलक्या हातानेच त्याला परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये हे पहिले थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे थोडंसं तिखट आणि थोडंसं अगदी किंचित चिमूटभर.
नंतर हलक्या हाताने हे आपलं जे पनीर आहे ते थोडंसं परतून घ्यायचं आहे, थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे.
जर हे पनीर आपण परतत असताना खाली लागत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड करायचं आहे. मग नंतर परत व्यवस्थित ते तिखट आणि मीठ मिक्स करायचं आहे आणि मग ते परतून झाल्यानंतर आपल्या भाजीमध्ये टाकून द्यायचं आहे. आणि आपलं जे पनीर मसाला आहे तो आपला आपण भाजीमध्ये आणखी टाकलेला नाही आहे, तो शिजवताना किंवा परतून घेतानाही त्याच्यामध्ये ॲड केलेला नाही आहे. तर तो त्या आपण मसाला बाकीचा परतला त्याच्यातही तुम्ही ॲड करू शकता किंवा जर त्याच्यात ॲड करायचा नसेल तर नंतर थोडंसं पनीर घेऊन मग त्याच्यामध्ये हा जो मसाला आहे तो टाकायचा आहे. मग पनीर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तसंच आपण जसं तिखट आणि मीठ टाकून जसं परतून घेतलेलं आहे त्या टाईपमध्येच हे मसाला टाकून पनीर परतायचं आहे आणि आपल्या भाजीमध्ये ते जे आपलं मसाल्याचं पनीर आहे आणि तिखट मीठ टाकलेलं पनीर आहे ते ॲड करून द्यायचं आहे. जो आपला पनीर मसाला रेडी झालेला आहे, जो आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे, खूप पातळ अशी ही भाजी नसते, तर थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि मग त्याच्यानंतर जे आपलं सगळं पनीर आहे ते त्या आपल्या ग्रेव्हीमध्ये ॲड करून द्यायचं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आणखी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, कारण अशा साध्या सोप्या आणि गावाकडच्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर भेटू असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.